INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. भारतातच नव्हे तर संपूर्ण देशात मोठ्या भक्तिभावाने तसेच उत्साहपूर्ण वातावरणात साजरा होणारा सनातनी धर्मातील सर्वात मोठा तसेच पवित्र सण म्हणजे गणेश चतुर्दशी. त्याच अनुषंगाने गत 30 वर्षांची परंपरा अखंडित राखत सालाबादप्रमाणे यावर्षी देखील हिंदुत्वाचे कट्टर पुरस्कर्ते तथा हिंदवी भारत संघाचे संचालक सत्यवर्धनदास बैरागी तसेच त्यांच्या संपूर्ण कुटुंबांतर्गत बुवापाडा स्थित त्यांच्या राहत्या निवासस्थानी साजरा होणाऱ्या 11 दिवसीय अर्थात अनंत चतुर्दशीपर्यंतच्या गणपती सोहळ्याअंतर्गत सत्यवर्धनदास बैरागी तथा त्यांच्या संपूर्ण कुटुंबियांच्या माध्यमातून विघ्नहर्त्या गणपती बाप्पाच्या विधिवत प्राण प्रतिष्ठापना सोहळ्याअंतर्गत गणपती बाप्पाचे विधिवत पूजन, महाआरती, महाअभिषेक, होम हवन, गणेशात पठण, सत्यनारायण महापूजा तसेच भजन कीर्तन, महाप्रसाद रूपी महाभंडारा तसेच विविध धार्मिक सांस्कृतिक खेळ तथा अशा व इतर अनेक धार्मिक अनुष्ठानांसह सदर गणेशोत्सव सोहळा संपन्न झाला. तसेच सदर 11 दिवस सुरू असणाऱ्या गणेशोत्सव सोहळ्याअंतर्गत श्रीमंत दगडूशेठ हलवाई स्वरूपी स्थानपन्न झालेली सुंदर सुबक गणेश मूर्ती तसेच गणपती बाप्पाच्या आरासांतर्गत करण्यात आलेली अतिशय सुंदर सुबक मनमोहक आरास, सुगंधित मनमोहक पुष्प तसेच दरवळणाऱ्या सुगंधित अगरबत्त्या तसेच धुपाचा सुवास संपूर्ण बैरागी कुटुंबियांच्या माध्यमातून करण्यात आलेल्या गणपती बाप्पाचा जयघोष, त्यामुळे संपूर्ण वातावरण बाप्पामय झाल्याची अनुभूती सर्वांनाच अनुभवायस मिळाली. हिंदवी भारत संघाचे संचालक सत्यवर्धनदास बैरागी यांनी सर्व गणेश भक्तांना बैरागी कुटुंबियांच्या माध्यमातून मंगलमय अशा गणेशोत्सवाच्या विशेष शुभेच्छा दिल्या. तसेच गणपती बाप्पा सर्व गणेश भक्तांच्या मनातील इच्छा, आकांक्षा, अपेक्षा पूर्ण करो अशा सदिच्छा व्यक्त करताना विघ्नहर्त्या गणेशाच्या कृपेने सर्वांच्या जीवनात आनंद, भरभराट, सुख, समृद्धी, ऐश्वर तसेच दीर्घायुष्य लाभो अशा सदिच्छा व्यक्त करताना संपूर्ण कुटुंब तसेच मित्रपरिवारांना एकत्रित एकसंध बांधणाऱ्या सदर सनातनी धर्मातील सर्वात पवित्र तसेच मोठा सण असणारा गणेशोत्सव वर्षातील 365 दिवस साजरा होण्याबाबतची भावनिक प्रतिक्रिया हिंदवी भारत संघाचे संचालक सत्यवर्धनदास बैरागी यांनी दिली. Bureau report, India Times News.
नमस्कार, माझं नाव सत्यवर्धनदास बैरागी आहे. मी हिंदवी भारत संघ या संस्थेचा संचालक आहे. या गणेश उत्सवात सर्व गणेश भक्तांना गणपती बाप्पा आणि जेवढे पण आपले देवी देवता आहेत सर्वांची सर्व गणेश भक्तांवर कृपा राहो ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि या गणेशोत्सवात आपण भक्तिभावाने तल्लीन होऊन देवाकडे आपण त्या भावाने आपण प्रार्थना करावी की हे जग, हे आपलं भारत आणि हे आपलं महाराष्ट्र राज्य सुखी समृद्ध राहो. गोरगरीब असो किंवा श्रीमंत असो, सगळ्यांकडे समृद्धी आणि मानसिक शांतता राहावी, मानसिक सुख राहावं अशी मी देवाचरणी प्रार्थना करतो.
आणि या गणेशोत्सवात आपण सर्वांनी पर्यावरणाची पण काळजी घेणं गरजेचं आहे. म्हणून शासनाने किंवा खाजगी लोकांनी ज्या ज्या ठिकाणी कृत्रिम तलाव असो किंवा कृत्रिम विसर्जनाची जी योजना केली असेल त्या ठिकाणी जाऊन आपण आपल्या गणपतीचं विसर्जन करावा, जेणेकरून आपल्या पर्यावरणाला पण हानी पोचणार नाही आणि आपल्या सणाचा पण एक मान राखला जाईल. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया.